एक सांगतोय आणि बांधवांनो, सध्या जर बघितलं तर मुंबईमध्ये सर्वत्रच मराठा बांधव दिसत आहेत आणि रस्त्याने जात असताना या ठिकाणी हे सर्व बांधव दिसले. आमच्या गावाच्या जवळ मगर सावंगी हे गाव आहे, तिथले हे सर्व तरुण चावडी बैठका झाल्या, चावडी बैठकाच्या माध्यमातून प्रेरित झाले आणि आता आंदोलनामध्ये सुद्धा सहभागी झालेले आहेत. इथं पाहतोय हातामध्ये जर बघितलं तर त्यांनी खिचडी केलेली होती, खिचडी खाल्ली, सगळे हा भांडे वगैरे धुतलेत आणि स्वतः आता हे भांडे ते मध्ये टाकत होते, तेवढ्यात मी आलो आणि मलाही माहित नाही हे इथं आहेत म्हणून. पण खरं सांगतोय की ही हे जर तळमळ आहे आणि समाजाप्रती असलेलं प्रेम आहे आणि मुंबईमध्ये गावगाड्यातला जेव्हा तरुण येतो तर बघितलं तर तरुणाला इकडे आणते, हां, तरुण गावगाड्यातला मुंबईत आलाय आणि मुंबईच्या हवाचा आम्हाला जमत नाही बांधवांनो, कारण इथं आलं की ती एकदम मुंबईची हवा जी आहे ना, तर एक तर दमट हवा आहे, पाऊस पडतोय, गार गार लागतं, एक पाऊस पडल्यावर थोडा वेळ की जे गरमी सुरू होते, घामही सुरू सुरू झालं, ऊन तर नाही पण घाम एवढा भयानक आहे की आम्हाला न सहन होण्यासारखं आहे.
दमट.
पण आम्हाला असं वाटतं की कधी कधी आपण मुंबई सोडतोय पण
अं, घाम किती मी सांगतो ना दादा, घाम किती मी सांगतो, घाम एवढा आहे जे स्टार्च करून कपडे घालतात का, ऑलरेडी कपडे स्टार्च झाला आमच्या दोन दिवसात, म्हणजे आम्हाला चार्ज करायची गरजच राहिली नाही, इतका घाम येतो अंगाला.
आणि एक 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 सांगतोय आणि सध्या जर बघितलं तर ही अवस्था सध्या गावगाड्यातल्या तरुणांची आहे. ही हसण्यासारखी अवस्था इथं मुंबईमध्ये वाटते, पण आम्ही शेतात राबणारे शेतकऱ्याची पोरं आहेत आणि हे शेतकऱ्याची पोरं आज आरक्षण मागायला सरकारच्या दारात पोहोचलेली आहेत. सरकार एकीकडे बघितलं, मनोजदादा जरांगे पाटील गेल्या म्हणजे तीन दिवसापासून प्रवास चालू होता. आम्ही काल म्हणजे रा आज सकाळी तिथे पोहोचलो, उपोषण सुरू आहे, अन्नाचा कण पोटात नाही आहे, पाणीसुद्धा घेतलेलं नाही आहे आणि त्या नेतृत्वाने फक्त काय मागितलंय की आमच्या कुणबी नोंदीत आमचं आम्हाला आरक्षण द्या, ही मागणी मनोजदादांनी केली आहे आणि त्या मागणीला सरकारनं लवकरात लवकर मान्य करावं याचसाठी हे सर्व बांधव या ठिकाणी पोहोचले आहेत. आणि कायम शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीर उभे असणार आहोत आणि दादांच्या सोबत उभं राहणं, दादाच्या सोबत आम्ही असणं हे आमच्या घरातल्या एका कुटुंब प्रमुखासोबत आम्ही वेगळे नाहीच आहेत. महाराष्ट्रातला तमाम मराठा बांधव संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांना कुटुंब प्रमुख समजतो. लोक म्हणतात की कुठले विरोधी पक्ष याला पड म्हणजे पाठबळ देत आहे, विरोधी पक्ष कुणीतरी याला खर्च करतोय, कुणीही खर्च करत नाही. ही आमची लेकरं आहेत आणि या लेकरांनी स्वतः हाताने बनवून खाल्लंय आणि इथं पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही, इथे महानगरपालिकेचे टॉयलेटला लॉक लावले जात आहेत. ही सरकारची व्यवस्था किती बद बदमाश सरकार आहे आणि ती तरीसुद्धा या व्यवस्थेला कधीच मराठी हटले नाही. आणि ज्या ज्या वेळेस युद्ध करायची वेळ येते, ते युद्ध कुठलंही असो, पानिपतचं जरी असलं आणि आजचं हे लढाई शैक्षणिक युद्ध जरी असेल तर हे युद्ध लढायला मराठी सक्षम आहेत आणि कायम सक्षम राहणार आहेत. दादा जोपर्यंत म्हणत नाहीत आम्ही इथून जा तोपर्यंत आम्ही जाणार नाही, हा निर्धार ह्या मराठ्यांचा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं
मराठा जय जिजाऊ, जय शिवराय.